हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आपल्याला सगळ्यांना नको असणार असेल, म्हणजे आज आहे अनंत चतुर्थी. बाप्पा जाणार आपल्या गावाला. आज आहे बाप्पाचं विसर्जन. तर बाप्पाच्या निवेदनासाठी माझी तयारी चालू आहे. आज मी करणार आहे पनीरची भाजी, कढी, भजे आणि आपली पोळी, वरण भात आणि देवाचे फेवरेट म्हणजे मोदक. तर मी आता स्वयंपाकाला लागले आहे. माझे बाकीचे सगळे कामं झालेले आहेत. तर आता मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर ते बाप्पा उद्यापासून गणपती बाप्पा आम्हाला दिसणार नाही. इथं 10 दिवस कसे गेले आम्हाला समजलंच नाही. काय करतोय सानिध्य?
ये पेन खत्म हो गया, चल ही नहीं रहा था, इसलिए देखने गया, पेन खत्म हो गया.
नेहमीप्रमाणे याची मस्ती चालू आहे.
हाँ, मस्ती चालू रहती मेरी, मस्ती करूँगा और करते रहूंगा.
बाप्पाच्या नैवेद्यासाठी केलेलं होतं मी पुरी, करंजी, वरण भात, पापड, कुरडई, भजे, पनीरची भाजी आणि कढी, तर आणि मोदक पण होते बाप्पाच्या आवडतीचे. महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःखहर्ता भरता विनची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर तेवट शेंदुराची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस मन कामना पूर्ती. जय देव.
लंबोदर पीतांबर
फणीर वंदना सारस्वत.
नाही खालचं वरती बसून घ्या ना. गणपतीचा जय जयकार. 2 3 4 गणपतीचा जय जयकार. तिकडे नाही ना दादा ना. नाही धरू शकत तो जड आहे. मन वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी आनंदन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमे तुमेव विद्याधर्मन तुमेव तुमेव सर्व मम देव देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
3 4 5.
नारियल मी फोडणार.
तुला नाही फोडता येणार. फोडता येईल त्याला? कुठलं दादाकडून दादा स्ट्रॉंग झाला. हे उचल सगळं. हळू हळू हळू. हा
अरे माझा हात.
हे सोड सोड ना, सोड ना. तुझा हात बुडापर्यंत असं. हा हा गेला गेला गेला. तर हे बघा, ही जागा आता सुनी झाली आहे. गणपती बाप्पाचं आपलं विसर्जन झालं आहे आणि आता हे सगळं आवरून ठेवायला लागेल. तर आता मी हे सगळं आवरून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
लॉकडाऊन.
हे बघा छोटू किती मस्ती करतोय.
अरे लॉकडाउन खेलो में लेकिन ये डेकोरेशन का
डेकोरेशनचं सामान आहे, लॉकडाऊन म्हणतोय.
बोलायचंच नाही.
T T T T.
जेवढ्या आनंदाने आपण बाप्पाच्या आगमनाची तयारी करतो, डेकोरेशन छान असं डेकोरेशन करतो आणि तेवढेच दुःख होतं जेव्हा आपण डेकोरेशनचं सामान काढत राहतो. पण असं आहे, आपण बाप्पालाच विसर्जन करणार नाही तर बाप्पा पुढच्या वर्षी कसे येतील? त्याच्यासाठी विसर्जन करणं हे जरुरी आहे. हॅलो फ्रेंड, तर माझं हे गणपतीचं पूर्ण डेकोरेशन काढून झालेलं आहे आणि ते सगळं वरती ठेवून दिलं आहे मी सज्जावरती. आणि इथं हे सानिध्य मग मदत करण्याऐवजी एक्स्ट्राचं काम वाढवून ठेवतोय मला. वरती ते झुंबर लावून ठेवलं होतं तर त्यांनी ते पाडून दिलं आणि आता परत लावायचा प्रयत्न करतो आहे. हे बघा,
अरे कसं लावायचं रे?
जास्तीचे कामं सानिध्य विनायक विधाते करत असतो. हे बघा, ओव्हर ॲक्टिंगचे दुकान.
हॅलो फ्रेंड्स,
तर इथं आहे समीक्षा.
ही आमची
होमवर्क चालू आहे आणि जे पाईप लावले त्यासाठी तर त्याचं टेंट करून द्या म्हणते. त्याचा टेंट खरंच चांगला वाटन का सानिध्य? हा असा मस्तीखोर सानिध्य आहे. मस्तीसोबतच आपण व्हिडिओला एंड करूया आणि भेटूया छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाप्पाच्या विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर आणि प्लीज सपोर्ट करा. तर नवीन छानशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय कर सानू.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल.